अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
तुम्ही आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभारी आहे, तुमच्या सगळ्यांचे आभारी. हा, आता आमच्या पहिले सी डी पी ओ मॅडम त्यांच्याविषयी बोलते. हा, आमच्या मॅडम आमच्या मॅडमांचं हे ब्रीद वाक्य आहे सत्यम शिवम सुंदरम. ब्रीद वाक्य त्यांचे सत्यम शिवम सुंदरम. त्या आहेत आमच्या मॅडम निकम, आमच्या मॅडम निकम. कामात असतात त्या तत्पर, कामात असतात त्या तत्पर, म्हणून त्यांच्या त्यांचे मनापासून आभार, मनापासून आभार. आता सरपंच ताई, गावाच्या सरपंच ताई, त्यांनी बघितलं असेल आमच्या कामाचा संच, त्यांनी बघितला असेल आमच्या कामाचा संच. या गावातील ताई सरपंच, ताई सरपंच त्यांचे देखील आभार, त्यांचे देखील आभार. आता आहेत आमच्या मॅडम पावरा मॅडम. मॅडमांसाठी म्हणते, आमच्या मॅडम म्हणतात चला पटापट आवरा, चला पटापट आवरा. त्या आहेत आमच्या मॅडम पावरा, त्या आहेत आमच्या मॅडम पावरा. त्या कधीही मानत नाही हार, त्या कधीही मानत नाही हार. कोणतेही कार्य असो त्या कधी मानत नाही हार. म्हणून त्यांचे मनापासून आभार, त्यांचे मनापासून आभार. हा, आता पाहुणे म्हणून आलेल्या आपल्या रुखा पावरा मॅडम, पाहुण्या म्हणून आलेल्या आपल्या रुखा मॅडमांसाठी, त्यांची आपल्या कामावर होती एकदम चांगली सुपर नजर, त्यांची आपल्या कामावर होती एकदम चांगली सुपर नजर. त्या आहेत आपल्या सुपरवायझर, त्या आहेत आपल्या सुपरवायझर रुखा पावरा मॅडम, रुखा पावरा मॅडम. त्यांचे पण मनापासून आभार, त्यांचे पण मनापासून आभार. आता गावकरी जे आमच्यावर खूप खूप प्रेम करी, जे आमच्यावर खूप खूप प्रेम करी, असे आमचे गावकरी, असे आमचे गावकरी. त्या गावकऱ्यांसाठी पण त्यांचे पण मनापासून खूप खूप आभार, खूप खूप आभार. हा, आता आमच्या कार्यकर्ती ताई आणि मदतनीस ताई त्यांच्यासाठी शेवटचं म्हणेन, कुठेच कमी नसते नारी, कुठेच कमी नसते नारी. आणि आमच्या अंगणवाडी ताई आणि मदतनीस ताई यांचा कार्यक्रम असतो भारी, त्यांचा कार्यक्रम असतो भारी. म्हणून आमच्या सगळ्या ताईंचे, मदतनीस ताईंचे पण मनापासून आभार, मनापासून आभार. आणि हा कार्यक्रमात काही चुकले असेल तर हा, आणि आपल्याला पाहुण्या म्हणून मिळालेल्या आपल्या तुळसाताई, आपल्याला पाहुण्या म्हणून मिळालेल्या तुळसाताई, ताई ही सदा कामात असतात तत्पर, त्यांचे कामही कुठेही कधीच कमी नसते आणि कामासाठी त्या सदैव सदैव अशा राहतात तत्पर. म्हणून त्यांचे पण मनापासून आभार, त्यांचे पण मनापासून आभार. कार्यक्रम ज्यांनी एकदम छान सूत्रसंचालन केले त्यांच्या त्यांचा होता एकच वादा, त्यांचा होता एकच वादा, असे आमचे जितेंद्र दादा, त्यांचेही खूप खूप आभार, धन्यवाद.
हा हा जो स्पीकर आहे तो सगळ्यांपर्यंत सुंदरपैकी आवाज पोहोचवतो. माझा आवाज किंवा मॅडमांचा आवाज, सगळ्यांचा आवाज ज्यांनी सगळ्यांपर्यंत पोहोचवला. हा लाईट गेलेली असतानाही लाईट गेलेली असतानाही ज्यांनी आपल्याला ज्यांनी आपल्यापर्यंत आवाज पोहोचवला हे दादा, त्याचा त्यांचं काय सांगावे नवल, त्यांचे काय सांगावे नवल, त्यांच्या नावातच आहे नवल.
लाईट लाईट गेलेली असताना.
धन्यवाद दादा. कार्यक्रमात काही चुकी झाली असेल कार्यक्रमात काही चुकी झाली असेल आणि तुमचा अमूल्य वेळ घेतला त्याच्याबद्दल खूप खूप सॉरी, खूप खूप सॉरी. पण परंतु शेवटी एवढेच बोलते, आभारी तुमची आभारी.